Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच कृषी उत्पन्न बाजार समिती येथे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडला.
आमच्या फुलंब्रीचं उदाहरण आहे. फुलंब्रीचं मार्केट कमिटीला इतक्या वर्षानंतर विभक्त झाल्यानंतर आपल्यातून तोडून ते तिकडे झाले आणि त्यावेळेला तोडली तेव्हापासून कधी फार नफा झाला नाही. प्लॉट विकले, हे विकले तरी नफा नाही. पण आता बदल झालाय दीड वर्षापूर्वी. तर गेल्या वर्षी त्या संस्थेला सदोतीस लाख रुपयाचा निव्वळ नफा एका वर्षात झाला. तर आपण विचार केला की इतक्या वर्ष त्याच पद्धतीने काम चालत होतं, मग आता तो नफा नाही राहिला, यावेळेला कसा वाढला? तर त्याचाही गांभीर्याने विचार होणं गरजेचं आहे. सहकारी संस्था हे अशा जर पारदर्शक केल्या तर कोणतीही संस्था अडचणीत यायला काही कारण नाही. पण संस्थामध्ये आपली एकट्याची मालकी आहे, आपल्या परिवाराची मालकी आहे, अशा पद्धतीने ज्या ज्या संस्था चालक वाढले त्या मात्र अडचणीत आल्या. आणि नुसत्या त्या एकट्या अडचणीत नाही आल्या तर त्याने हजारो लोकांचे संसार बर्बाद केले, बर्बाद. आणि म्हणून सभासद हे जागरूक असले पाहिजे आणि सभासद जागरूक असेल तर संचालकही जागरूक राहतात आणि संचालक जागरूक असेल तर व्यवस्थापनही जागरूक राहतं आणि सगळ्यांचा विचार केला जातो, तो त्यांनी करावा असं मला वाटतं. एकूणच आपण लाट सांगलीचा एक मला जाहिरात आणि त्यामुळे दुधाला गावात मार्केट मिळाले की दूधही वाढतं. आपण पाहतोय चांगलं दूध वाढलंय आणि गावात डेऱ्या दूध झालंय. तसं जवळचं मार्केट असेल आपल्याला तर पीक देखील वाढतं आणि लोकांना देखील ते. आता मी मोटरसायकलला जुगाड लावलेले अनेक जण आपला दहा पंधरा वीस कॅरेट घेऊन ते मार्केटला येतात आणि लगेच नऊ दहा वाजेपर्यंत परत जातात येतात. ही पण अवस्था आहे. आणि म्हणून या मार्केट कमिटीने जे काही मार्केटिंगची व्यवस्था केली, ते तसं मार्केट कमिटीचं हे काम असेल, कर्तव्य, पण जितक्या जवळ शेतकऱ्याला मार्केट मिळेल तेवढा फायदा शेतकऱ्याला होतो. आणि म्हणून मी मार्केट कमिटीच्या सर्व संचालकांना सांगेन की तुम्हाला अजून कुठे जिथं जिथं मार्केट वाढवता येईल तिथे तिथं वाढवलं पाहिजे. त्याच्यासाठी एकदा आपण निवडून आलो तर किमान पाच वर्षे एकत्र राहून त्या संस्थेचं हित कशात आहे याचा विचार करून मला आता निर्णय केलेले अधिक चांगले होतात. आणि असे निर्णय ज्या ज्या संस्थेत झाले त्या त्या संस्थेमध्ये तो विकास आपल्याला पाहायला मिळतो. आता आमच्या दूध संघाचे उदाहरण आहे. म्हणजे सर्व पक्षाचे तिथे कार्यकर्ते निवडून आलेले होते एक पॅनल करून, आणि गेली दहा पंधरा वर्ष आता तिथं काही दोन चार प्रॉडक्ट होतो, ते आता अनेक प्रॉडक्ट आपण तिथं काढतोय. आणि आता या वर्षी.
बाजार समिती छत्रपती संभाजीनगरच्या विविध विकास कामाचा उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा या फुलंब्री मतदारसंघाचे विद्यमान आमदार तथा महामहिम राजस्थानचे राज्यपाल सन्माननीय बागडेसाहेब यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी करण्याचं आयोजित केलेलं होतं. आज त्या ठिकाणी सव्वीस कोटी रुपयाच्या एकशे अडुसष्ट गाळ्याचं शॉपिंग कॉम्प्लेक्सचं लोकार्पण त्या ठिकाणी करण्यात आलं. त्याच्यानंतर सात कोटीच्या रस्त्याच्या कामाचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं आणि तसेच दहा कोटीच्या शेतकऱ्याच्या मुलासाठी वसतिगृहाचं कामाचं त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर करमाडचंही उपबाजारपेठ सहकार महर्षी हरिभाऊ बागडे उपबाजारपेठ करमाड या ठिकाणचेही प्रशास प्रशासकीय इमारतीचं साठ लाख रुपयाच्या बिल्डिंगचं लोकार्पण करण्यात आलं आणि रस्त्याचं अंतर्गत रस्त्याचंही जाधववाडीमधल्या मार्केट यार्डामधल्या ते लोकार्पण करण्यात आलं आणि तीन टॉयलेट ब्लॉक जवळपास एक कोटी ऐंशी लाख रुपयाचे स्वच्छतागृहाचं उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं. अशा वेगवेगळ्या कामाचं त्या ठिकाणी जवळपास एक्केचाळीस कोटी रुपयाच्या कामाचं लोकार्पण आणि उद्घाटन त्या ठिकाणी करण्यात आलं.
हो. पाच
खरं तर मी
चक्क पाच वाजता आहे.
महामहिम राज्यपाल बागडे साहेबांना त्या ठिकाणी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या सर्व संचालकाच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी आले आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाचं उद्घाटन लोकार्पण करून त्या ठिकाणी जनतेस समर्पित केले. त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि तालुक्यातून आलेले सर्व शेतकरी, मान्यवर, विविध पत्रकार यांचंही मनापासून त्या ठिकाणी मी स्वागत करतोय. खरं तर दोन हजार सतरा नंतर मी पदभार स्वीकारल्यानंतर त्या ठिकाणची अनेक विकासाची कामं आपण केली. लेआउटचा विषय असेल, लेआउट मंजुरीचा विषय असेल, लेआउट मंजूर करताना नानांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी लेआउट मंजूर करून घेतला आणि जवळपास नऊ कोटी रुपये नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये विकास शुल्क त्या ठिकाणी भरण्याचे आदेशित केले होते. पण त्या ठिकाणी कायदेशीर बाबींना आपण कमी करून फक्त अठ्ठावीस एकोणतीस लाख रुपयाचं दंड भरून आपण त्या ठिकाणी लेआउट मंजूर करून घेतलं. त्याच्यानंतर मालमत्ता कर होता अकरा कोटी तेहतीस लाख, तो सुद्धा आपण जवळपास बऱ्यापैकी आठ साडेआठ नऊ कोटी कमी करून दोन कोटी एकोणसाठपर्यंत आणला. असे अनेक कामं, टेक्निकल कामं आपण त्या ठिकाणी केल्यानंतर मग बाकीच्या डेव्हलपमेंट सुरू झाल्या. अंतर्गत रस्ते असेल, कॉम्प्लेक्स असेल, मागच्या वर्षी कांदा मार्केट असेल, शेतकऱ्यासाठी हरिभाऊ बागडे नाना बाजार संकुलन असेल, फुल मार्केटचा विषय असेल, शेतकऱ्यांना आपला आणलेला फुल फुलं विकण्यासाठी बाजारपेठ नव्हती, ती आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली. मक्का संकलन केंद्र त्या ठिकाणी ज्यावेळेस शेतकऱ्याकडे माल उपलब्ध होतो, मक्का संकलन केंद्र त्या ठिकाणी केलं. एक एक हजार मॅट्रिक टनचे दोन गोडाऊन केले, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण सुविधा उपलब्ध करून दिली. आणि अशी पेट्रोल पंपाचंही काम त्या ठिकाणी आता अंतिम टप्प्यात आहे. आणि ही सगळी कामं करत असताना एक नंबर दोन नंबरचं गेट आपण तयार केलं. एक नंबरचं गेट काम प्रगतीपथावर आहे. कंपाऊंड वॉल जागी जागी तुटलेलं होतं, त्याचंही काम चालू आहे. आणि करमाडसारखं सहकार महर्षी हरिभाऊ बागडे उपबाजारपेठ करमाड ह्याही ठिकाणी आपण दोन हजार एकोणीस नंतर मोठ्या प्रमाणात कामं करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्याचं आपण काम केलं आहे. आणि आज जवळपास या घडीला जवळपास तीन लाख कॅरेटपर्यंत त्या ठिकाणी खरेदी विक्रीचा उलाढाल शेतकऱ्याची झाली. शेतकऱ्याच्या या सुविधा उपलब्ध करून दिला आणि त्याचा फायदा, त्याच्या सुविधेचा फायदा शेतकऱ्यांना होतो. त्याबाबत आमचं मनस्वी सगळ्या संचालकाचं आनंद समाधान आहे. हे एक चांगलं काम केल्यानंतर आपण आता पिंपरी राजाचंही उपबाजारपेठ, सखाराम पाटील उपबाजारपेठ पिंपरी, तेही काम आपलं प्रगतीपथावर आहे.
स्लॅब जवळपास पडलेला आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याचंही लोकार्पण करून ते मार्केट कार्यान्वित करण्यात येईल. तसंच उपबाजारपेठ लाडसावंगी यांनासुद्धा आपण नव्यानं मंजुरी आणली आणि जवळपास <clears throat> मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी मोठं मार्केट उभारतोय. मार्केट उभारल्यानंतर त्या ठिकाणी ज्या प्रोसेसिंग युनिटला सुविधा द्यायच्या आहेत तोही देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि अशीच कामं करण्यासाठी जनतेनं आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा निवडून दिलं आणि ही कामं जोमात सुरू आहे. बंद पडलेली कामं आम्ही सर्व चालू केली आणि अशीच साथ जनतेने मागच्या काळात दिली, पुढच्या काळात अशीच साथ देतील अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि पुन्हा सर्वांचं त्या ठिकाणी मी मनस्वी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अं, अं, बापू, पणन महासंघांचे महासंघाने जागा ताब्यात घेतली होती ती प्रोसेस आणि तुम्ही सांगितलं होतं की हे आम्हाला जागा द्या, ती प्रोसिजर खूप.
नाही, राज्य सरकारकडे मी अनेक वेळेस विनंती केली पण त्यांनी काही दिली नाही. त्यानंतर आम्ही त्याबाबत न्यायालयात दाद मागितली आहे. न्यायालयात योग्य ते निर्णय त्यामध्ये येईल.